Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. तुमच्यासमोर जो स्वामींचा संदेश आलेला आहे ना, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि स्वामी महाराज तुम्हाला काय सांगू इच्छिता ते देखील तुम्ही ऐकल्यानंतर त्याचं पालन केलं, तशाच पद्धतीने आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच तुमच्या आयुष्यातली सगळी संकटं दूर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जो करेल स्वामींची मनोभावे पूजा त्याच्या आयुष्यातून संकटं होतील वजा. जो करेल स्वामींची मनोभावे पूजा त्याच्या आयुष्यातून संकटं होतील वजा. आणि हा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला स्वामींशिवाय पर्याय नाही. स्वामींच्या मार्गात आल्यानंतर, स्वामींची सेवा केल्यानंतर आणि खऱ्या अर्थाने स्वामीमय झाल्यानंतरच हा अनुभव मिळत असतो. म्हणून तोपर्यंत संयम ठेवा आणि मुख्य म्हणजे स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवा. तर असो, चला स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुमच्यासमोर दोन तुळशीच्या माळा दिसत आहे. त्या दोन माळांपैकी एक माळ तुमच्यासाठी निवडा आणि संदेश काय आहे ते जाणून घ्या. कारण ही जी माळ आहे ना, त्याला विशेष असं महत्त्व आहे. आणि ही माळ जेव्हा आपल्या हातात येते ना, तेव्हा जपमाळेचे मणी बोलती किती सुंदर आमुचे काम, जपमाळेचे मणी बोलती किती सुंदर आमुचे काम, स्पर्शुनी आम्हा भक्त घेती समर्थांचे नाम, स्पर्शुनी आम्हा भक्त घेती समर्थांचे नाम. तर अशी ही माळ आपल्याला निवडायची आहे आणि संदेश काय आहे तेही जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीची एक माळ निवडली असेलच अशी मी आशा करते आणि याचा संदेश काय आहे तेही सांगते. बघा, ज्यांनी एक नंबरची माळ निवडली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात की अरे, निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखात आणि दुःखात धावून जात असते. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याचप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. म्हणून तुझ्या आजूबाजूला जर तुझी निंदा करणारे तुला भेटत असतील तर त्याचं फार मनाला लावून घेऊ नकोस. उलट अशा लोकांचे आभार मान. त्यांच्यामुळे तुला कसं वागायचं कसं नाही वागायचं हे कळतं आणि त्याच लोकांमुळे तुझ्या प्रगतीचे मार्ग देखील खुले होत असतात. म्हणून ह्या जगाच्या पाठीवर प्रत्येकाचे आभार मानायचे. जे तुझी मदत करतात त्यांचे तर आभार मानायचेच, परंतु जे वेळ प्रसंगी तुला झिडकारतात, तुला नावं ठेवतात अशांचे देखील आभार मानायचे. कारण अशा लोकांमुळे तुला या जगात कसं वागायचं नाही याची शिकवण आपोआप मिळते.
अरे तू फक्त प्रामाणिकपणा तुझ्यामध्ये कायम ठेव. जगण्यातला प्रामाणिकपणा आणि वागण्यातील पारदर्शकता टिकवता आली ना की आयुष्याच्या संभाषणात स्पष्टीकरणाची गरज सहसा भासतच नाही. म्हणून तू स्वतः प्रामाणिक आहे ना हे तुला जर ठाऊक असेल तर तुला कोणासमोरही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. तुझ्या ह्या स्वामी माऊलीला तू कसा आहे हे पक्क ठाऊक आहे. म्हणून सदैव तुझ्या प्रामाणिकपणाची कबुली तू ह्या जगासमोर देऊ नको. तुला जर कुणासाठी काहीतरी करायचं असेल तर ते फक्त आणि फक्त तुझ्या स्वामी माऊलीसाठी कर. आणि ह्या स्वामी माऊलीची तुझ्याकडून फार जास्त अपेक्षा नाही. तिचं म्हणणं फक्त इतकंच की तू सदैव कुठल्याही परिस्थितीत स्वतःशी प्रामाणिक राहा, नेहमी मेहनत करत राहा आणि मुख्य म्हणजे स्वामींचं नाम जपत राहा. अरे जो सातत्याने आमचं नाम जपतो त्याला आम्ही देखील जपतो. म्हणून तू फक्त कर्म चांगले ठेव, बाकी तुझ्या आयुष्यामध्ये काय आणि कसं घडवून आणायचं हे बघण्यासाठी तुझी स्वामी माऊली कायमच तुझ्यासोबत आहे. हे जग तुला अर्ध्या वाटेवर सोडून गेलं तरीही त्याचा तुला त्रास होता कामा नये, कारण कोणी कितीही तुला झिडकारलं, कोणी कितीही तुझी साथ सोडली तरीही स्वामी माऊली मात्र सदैव तुझा हात हातात घेऊन चालेल आणि तुला सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 2 नंबरची माळ निवडली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात की अरे एकटं चालावं लागतं म्हणून तुझी वाट चुकीची आहे असं नाही. कदाचित तू निवडलेल्या वाटेवरून उद्या जग देखील चालू शकतं, म्हणून एकटं चालायला घाबरू नको. फक्त त्या वाटेवर चालत असताना तुझ्या मनाला हे मात्र नक्कीच माहीत असायला हवं की तुझ्या वाटेवरून चालला आहे तो रस्ता नेहमी सत्याचा आहे, चांगल्या कर्मांचा आहे. जेव्हा तू सत्याच्या मार्गावर चालतो ना तेव्हा भलेही तो प्रवास तुझा खडतर होऊ शकतो, वाट्यात तुला काट्यांनाही सामोरं जावं लागू शकतं, पण अशा वाटेवर चालताना, त्या काट्यावरून चालताना तुझी स्वामी माऊली तुझा हात धरून चालणार आहे. जिथे काटे येतील तिथे तुझी ही माऊली तुला कडेवरही उचलून घेणार आहे. कारण जो प्रामाणिकपणे चालतो ना त्याच्या पाठीशी आम्हाला उभं राहावंच लागतं आणि त्याची मदतही आम्हाला करावीच लागते. म्हणून स्वतःला कधीही एकटं समजू नको. जेव्हा तू सत्याच्या मार्गावर चालतो तेव्हा हा भगवंत सदैव तुझ्या आणि फक्त तुझ्याच सोबतीला चालत असतो. कारण जिथे सत्य असतं तिथेच परमेश्वर वास करतो आणि जिथे परमेश्वर असतो तिथेच सत्याचा विजयही होत असतो. म्हणून सत्याचा मार्ग तू कधीही सोडू नकोस.
भरवसा आणि आशीर्वाद कधी दिसत नाही, परंतु अशक्य गोष्टीला देखील शक्य करतात. समोरचा समजून घेणारच नसेल तर तुझं सांगणं आणि त्याचं ऐकणं दोन्हीही व्यर्थ असतं. समोरची व्यक्ती जर तुझ्यावर विश्वास ठेवते तर ही तुझ्या जीवनातील सर्वात मोठी सफलता आहे. म्हणून जे तुझ्यावर विश्वास ठेवतात त्यांचा विश्वासघात कधीही करू नको आणि जी लोक तुला समजूनच घेत नाही अशा लोकांना फार काळ समजवायला जाऊ नको, कारण त्याने फक्त आणि फक्त तुझा वेळ खर्ची होणार आहे. फक्त आमच्यावर भरवसा ठेव, आमचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न कर, कारण भरवसा आणि आशीर्वाद नेहमी तुझ्या अशक्य गोष्टींना शक्य करण्याचं काम करणार आहे. खरं तर यशस्वी कथा वाचून केवळ संदेश मिळतो, पण अपयशाच्या कथा वाचून यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात. म्हणून यशस्वी होण्यासाठी तू प्रयत्न कर, पण कधीकधी अपयश जर आलं ना तर त्या अपयशातून अनुभव घे आणि त्यातून पुढे जाण्याचा प्रयत्न कर. निश्चितपणे तू यशस्वी होणार. आयुष्यात नेहमी सजग आणि सक्षम राहिला तर तुझं भविष्य सोनेरी होणार आहे. कारण हवामान जसं कधी बदलेल हे सांगता येत नाही ना, तसंच माणसाची नियत कधी बदलेल हे देखील सांगता येत नाही. म्हणून ह्या जगामध्ये वावरताना, ह्या स्वार्थी लोकांमध्ये वावरताना नेहमी सक्षम राहा आणि सजग राहा. कुणाला दुखावण्याचा हेतू तू मनामध्ये ठेवू नको, पण जर कोणी तुला दुखावत असेल तर मात्र त्या ठिकाणी तू थांबू नको. स्वतःच्या दुःखाचं प्रदर्शन ह्या जगासमोर करू नको, कारण तुझ्या दुःखांची किंमत ह्या जगाला नाही. जर तुझं दुःख कुणासमोर मांडायचं तर ते फक्त आमच्यासमोर मांड आणि तुझ्यासमोर येणाऱ्या संकटांना सांग की या संकटांपेक्षा कित्येक पटीने तुझा स्वामी मोठा आहे आणि तो ब्रह्मांड नायक जर तुझ्या पाठीशी असेल तर तुला फिकीर कशाची आहे. अरे, हा ब्रह्मांड नायक आपल्या प्रत्येक भक्ताला एकच सांगत असतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर तुम्ही कोणती तुळशी माळ निवडली होती हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा संदेश कसा वाटला ते देखील कळवा. असेच नवीन नवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.